Parbhani शहरातील उड्डाणपूल परिसरामध्ये महिलेला पेट्रोल टाकून जाळल्याचा भयावह प्रकार समोर आला असून या प्रकरणी मयत महिलेच्या बहिणीच्या तक्रारीवरून कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलग तिसरी मुलगी झाल्यामुळे मयत महिलेचा पती कुंडलिक काळे यांनी महिलेला पेट्रोल टाकून जाळल्याचा आरोप यामध्ये करण्यात आला आहे. या महिलेच्या बहिणीच्या तक्रारीवरून कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी कुंडलिक काळे यास ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी तपास सुरू करण्यात आला आहे. दरम्यान आरोपीला पोलिसांनी कोर्टामध्ये हजर केला असून त्याला पुढील 3 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
26/12/24 रोजी सायंकाळी रात्री
पोलीस ठाण्याचे व्यवस्थित बाहेरून घ्या.
गंगाखेड रोडवरती रेल्वे उड्डाणपुलाचे उताराच्या डाव्या बाजूस असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये आगीची घटना घडलेली होती. सदर आगीच्या घटनेमध्ये पारधी समाजाची महिला मैनाबाई कुंडलिक काळे ही 90 ते 95% जळालेल्या अवस्थेत रोडवरती पडलेली होती. तेथे आम्ही त्वरित पोचून तेथील सर्व नागरिकाच्या मदतीने, तिची नातेवाईकाच्या मदतीने तिला पहिले हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवले. सरकारी दवाखाना परभणी येथे उपचार दरम्यान ती त्याच रात्री पहाटे 1 वाजता मयत झालेली आहे. त्यानंतर मयत महिलेची मोठी बहीण भाग्यश्री अमर काळे ती त्या परिसरामध्येच राहत होती. तिची फिर्यादीवरून मयत महिलेचा पती कुंडलिक उत्तम काळे वय 32 वर्ष याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन कोतवाली येथे गुन्हा रजिस्टर नंबर 485/2024 कलम 103 BNS अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. फिर्यादीने नमूद केलेले आहे की मयत महिलेस तिचा पती कुंडलिक काळे की तिला 3 मुली झालेल्या असल्यामुळे त्या कारणावरून तो तिला त्यापूर्वीही कायम त्रास देत होता, शिवीगाळ करत होता, मारहाण करत होता. याच कारणातून, याच मानसिकतेतून त्या दिवशीही त्याने तिला पेट्रोल टाकून पेटवून दिलेलं आहे. आणि सदरची घटना तिने पाहिलेली आहे की त्यावेळेला तिची बहीण रोडवर ज्या वेळेला कपडे पेटलेल्या अवस्थेत आली होती त्यावेळेला फिर्यादी आणि तिचा नवरा अमर काळे यांनी तिथे जाऊन आग विझवलेली आहे. आणि ज्यावेळेला ते तिथे गेले त्यावेळेला तो आरोपी तिथून पळून जाताना त्यांनी पाहिलेले होते. त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करून आरोपीला आम्ही त्वरित अटक केलेली आहे. काल रोजी त्याला मान्य कोर्ट न्यायालयामध्ये हजर करून त्याचा 3 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे आणि आरोपी सध्या आमच्या PCRमध्ये आणि अटकेत आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.